अहमदाबाद येथं एअर इंडियाचं विमान कोसळून भीषण अपघात. निवेदिता फास्ट न्यूजच्या आधी या अपघाताची exclusive दृश्य आहेत, आपण पाहतो आहोत. अहमदाबादहून टेक ऑफ घेतलेलं विमान हे मेघनीनगर येथं आलं असताच विमानाला अचानक आग लागली आणि ते कोसळलं आहे. ही दृश्य आहेत अहमदाबाद येथील एअर इंडियाचं प्रवासी विमान कोसळतांची दृश्य आपल्या हाती लागली आहेत. यानंतर एकच हाहाकार माजला. या विमानामधून तब्बल 242 प्रवासी प्रवास करत होते. अहमदाबादवरून लंडनला जाणारं हे विमान, या विमानानं नुकतंच उड्डाण घेतलं होतं आणि विमान कोसळल्यानंतर मोठा आगीचा भडका उडून मोठ्या प्रमाणावर जीवितहानी झाल्याची शक्यता वर्तवली जाते. अजूनही प्रशासनानं नक्की किती प्रवासी दगावले आहेत याचा आकडा अधिकृतरित्या जाहीर केला नसला तरी 242 प्रवासी ह्या विमानामध्ये प्रवास करत होते ही माहिती मात्र प्राप्त झाली आहे. अत्यंत भीषण असा अपघात. विमानतळापासून मेघनीनगरचं अंतर हे सुमारे 15 किलोमीटर इतकं जवळ असतानाच या ठिकाणी मोठा भीषण अपघात झाला आहे. exclusive अशी दृश्य आपण पाहतो आहोत. अहमदाबाद येथं एअर इंडियाचं आज दुपारी विमान कोसळून झाला भीषण अपघात. 242 प्रवासी करत होते विमानामधून प्रवास. अहमदाबाद ते लंडन या विमानाला झाला भीषण अपघात. विशेष प्रतिनिधीसह Nivedita Fast News, अहमदाबाद.